बार्शी शहर पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या खून प्रकरणात तब्बल सत्तावीस वर्षापासून फरार असलेल्या आरोपीस बार्शी शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेने अटक केली आहे. विनायक साहेबराव पुरडे असं या आरोपीचं नाव आहे. याला जिल्हा व सत्र न्यायालय solapur यांनी पाच वर्षाची सक्त मजुरी व रुपये दोन हजार अशी शिक्षा ठोठावली होती. सदर शिक्षेविरोधात आरोपीने उच्च न्यायालय मुंबई येथे जामिनाकरता अर्ज दाखल केला होता. त्यानुसार आरोपीला जामीन मंजूर झाला होता. मात्र आरोपी न्यायालयात हजर न राहता मुंबई व ठाणे परिसरात राहू लागला. त्यानंतर आरोपी फरार झाला होता. विनायक फुरडे सत्तावीस वर्षापूर्वी फरार झाला होता. न्यायालयाने अटक वॉरंट जारी करून पोलिसांना अटक करण्याचे त्याला आदेश दिले होते. बार्शी शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक बालाजी कुकडे यांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाला आरोपीचा शोध घेण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक उमाकांत कुंजीर यांच्या नेतृत्वाखाली पथकाने तपासाची दिशा आखली. मोठ्या शिताफीने मूळ गावी त्याला अटक करण्यात आली आहे.